सर, एकीकडे तुमची तुम्ही आज अ, AMRAVATI जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे, दुसरीकडे चिखलदऱ्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या जे नगरसेवकाबद्दल जे उमेदवार होते ते आता त्यांनी माघार घेतली. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचे मामेभाऊ आल्हाद कलोती अ, बिनविरोध नगरसेवक झालेले आहेत.
अ, जो माणूस ज्या गावात राहत नाही, वाडवडिलांपासून दुसऱ्या गावात राहतो, ते तिथे जातात काय, तिथे उभे राहतात काय, दडपशाही करून आणि दबाव आणून ते त्या ठिकाणी उमेदवाराचे विड्रॉल घेतात काय, हे एकंदरीत जे आहे हे मतचोरीचा हा दुसरा भाग आहे. आता उमेदवार चोरी यांनी सुरू केलेली आहे. त्यामुळे फ्री अँड फेअर Election Maharashtra त होत नाही. जो माणूस ज्या ठिकाणी उभा राहू शकत नाही त्याला तिथे मतदार यादीत नाव टाकलं जातं, त्याला तिथे निवडून आणण्यासाठी साथीचा प्रयत्न केला जातात. हे Maharashtra च्या मुख्यमंत्र्याचं अशोभनीय अशा स्वरूपाचं काम आहे. आम्ही त्याचा धिक्कार करतो, त्याचा निषेध करतो. मुख्यमंत्र्याचे एक मामे भाऊ धर्मदाय आयुक्त आहेत, ते तिथे जैन बोर्डिंग सारख्या जमिनी विकतात आहे, तर दुसऱ्या मामे भावांना आता चिखलदऱ्यामध्ये जमिनी खरेदी करण्याकरता आता नगराध्यक्ष पदाचा नगर नगरसेवक बनवण्याचा जो घाट घातला आहे, हा संपूर्ण Maharashtra मध्ये मुख्यमंत्र्यांची गुंडेशाही आहे आणि गुंडेशाही Maharashtra खपवून घेणार नाही, हा इशारा या निमित्ताने आम्ही त्यांना देत आहोत.
पण काँग्रेसच्या उमेदवारांनी त्या ठिकाणी माघार घेतली.
बरोबर, निश्चित आहे, हे काँग्रेसच्या उमेदवारांनी माघार घेतली या संदर्भामध्ये आपण लक्ष वेधताय हे सत्य आहे. मात्र धमक्या दिल्या जातात आहे, किडनॅप केल्या जात आहे, आमिष दाखवल्या जातात आहे आणि दडपशाही आणल्या जात आहे. आज काँग्रेसचा असेल, उद्या सामान्य माणसाच्या घरामध्ये शिरण्याकरता हे मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे लोकशाहीची थट्टा ही यांनी लावलेली आहे आणि मुख्यमंत्री Maharashtra त हुकुमशाही आणू पाहत आहेत.
यामध्ये आर्थिक देवाणघेवाण झाली असं तुम्हाला वाटतं का?
आर्थिक देवाणघेवाणी असेल, दमदाटी असेल, कुठेतरी जीवे मारण्याच्या धमक्याही त्या ठिकाणी दिल्या असतील. थेट गृहमंत्री अर्थात मुख्यमंत्री हे या सर्व कटाचे मुख्य सूत्रधार आहे. मुख्य आका या चिखलदरा प्रकरणातले देवेंद्र फडणवीस आहेत.